मुद्दामून नवऱ्याचा पाय तोडून घेतलेला आहे. आणि हे फर्निचर कितीचं झालं, कपाट कितीचं आहे, देवघर कितीचं आहे, टेबल कितीचा आहे, सोफा कम बेड कितीचा आहे. आणि आज फायनली माझा पूर्ण फ्लॅट रेडी झालेला आहे. हे रॉड लावलेले आहेत, आ, म्हणजे बेडरूमजवळ, हॉलजवळ आणि किचन ओट्याजवळ सुद्धा मी रॉड लावलेला आहे, कारण खालचा पसारा दिसायला नको म्हणून. हे देवघर कितीचं आहे हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला सुरू करूया.
नाटकं करून आले हे, बाकी काही सेचा पाय बी तुटला नाही. कसं आहे आता आम्हा आम्ही फ्लॅट घेतला ना टू बी एच के, मग आमच्याकडे नव्हते पैसे. मग आता जर मी यांना सरळ दाखवलं असतं तर तुम्ही मला बघितलं असतं काय, आणि व्ह्यूज आले असते काय? हां, म्हणून आम्ही काय केलं, आम्ही याच्या पायाची हड्डी तोडून टाकली. अशी एवढी तोडली की त्याच्यात आता प्लेट बसवा लागेल, ऑपरेशन करावं लागेल. आणि आपल्याला काय एका व्हिडिओचे एक दोन लाख येतात, मग काय टेन्शन आहे ना गणेशजी? आम्ही तर पुरी बॉडी तोडायला तयार आहोत. गणेशजी उद्या
आणि संपूर्ण शिफ्टिंगला मला साठ ते सत्तर हजार खर्च आलेला. मी फर्निचर घेतलेला आहे म्हणून जास्तच खर्च वाढलेला आहे, परंतु it's okay. ह्या सर्व आपल्या आवश्यक गरजा आहेत जे कराव्याच लागणार होत्या.
बरोबर करून दे बेटा, पाय त्यांचा पाय नाही पुरत आहे, बरोबर दे, पकडून ठेव तू, ठेवा म्हणा आता शांततेनं, झोपून दे पप्पाला हळू, पाय सरळ करून दे. हां, अंगावर नाही टाकून दिलं पप्पाच्या, ते ते घेतलं त्यांनी अंगावर.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं सकाळचे तीन वाजले होते आणि स्वराजला बरं नसल्यामुळे स्वराज हळूच उठला आणि बोलला की मला हळदीचं दूध द्या. आणि मला एवढे झोप येत होती ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण झालेलं असं लाईट फिटिंग करणे, टाकी आणणे, फर्निचर आणणे, लावणे आणि तरी पण सगळे काम आहे ना मी हे माणसं सांगूनच करून घेत आहे, कारण माझी एवढी कॅपॅसिटी नाही आहे की मी हे सर्व एकटी हँडल करणार आहे, परंतु त्या ताईच्या मदतीने मी सर्व काही करत आहे. तर गणेशजीच उठले आणि त्यांनी स्वराजला हळदीचं दूध वगैरे करून दिलेलं आहे. आणि मग सकाळचे तीन वाजले होते तर ते बोलले चहा पण घेतो. मग ते बोलले तू घ्यायचा तुला घ्यायचा आहे का, तर म्हटलं it's okay. त्याच्या स्वरा पण बोलत होती की माझं पण पोट दुखत आहे.
Hello friends, welcome back to my blog and my new home. कसं आहे आपलं होम बघा बरं. मी पाणी भरायला आलेली आहे आणि आल्या आल्या बघा पाणी किती मस्त येतं.
तर मला रविवारपर्यंत म्हणजे संडेपर्यंत इथं शिफ्टिंग करायची आहे. आणि भरपूर लोक म्हणत होते तू घेतला का फ्लॅट, तर नाही मी नाही घेतलेला आहे. ज्या बिल्डरकडून आम्ही two B H K flat घेतलेला आहे त्यांचाच मी आम्ही हा रेंटने घेतलेला आहे. तर हे जे कपाट तुम्ही बघताय ना हे बारा हजार पाचशेचं मी घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच ही टाकी पण बसवलेली आहे. तर ही टाकी झालेली आहे फिटिंग वगैरे करून तीन हजार सहाशेची.
आता तुम्ही मला सांगा कमी झालं की जास्त. आता या गॅस ओट्याखाली प्रसारा दिसणार आहे म्हणून तिथं रॉड मी लावून घेणार आहे. हे देवघर आपलं स्वामींचं आहे सहा हजाराचं. ऑलरेडी ही बाथरूम आहे ना, इथं त्यांची टाकी आहे, परंतु माझ्याकडे अजून एक ब्ल्यू कलरची टाकी आहे, ते सुद्धा मी भरून घेणार आहे. इथं जेव्हा पाणी चालू झालं ना, तुम्हाला सांगतो की दहा मिनिटात माझं संपूर्ण पाणी झालेलं होतं आणि मला पाण्यामुळेच हे समजा सोडावं लागलं. सोफा कम बेड आहे ना, तो मी पंधरा हजाराचा घेतलेला आहे आणि मला तर माहिती नाही, परंतु तुम्ही सर्वजण सांगत आहे की फर्निचर तुला स्वस्तात मस्त भेटलेलं आहे आणि त्या ताईमुळेच मला स्वस्तात मस्त भेटलेलं आहे, कारण त्या ताईची ओळख खरंच पुण्यामध्ये भरपूर आहे आणि त्यांनी मला फ्लॅट शिफ्टिंगपासून, पाण्याची टाकी बसवल्यापासून, तर टेम्पोपासून म्हणजे इलेक्ट्रिशियनपासून यांचं जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ना ते सर्व त्या ताईनेच दिलेलं आहे आणि त्यांचं एक अजब ओळख आहे आणि वर्चस्व असल्यामुळे मला सर्व काही स्वस्तात मस्त भेटलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला तिकडल्या घरी नुसतं पाण्याचा प्रॉब्लेम होता, परंतु इथं अजिबात पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. तरी पण कसं मला भीती वाटत होती म्हणून तुम्ही बघू शकता ही वरची पण टाकी म्हणजे दहा मिनिटात भरलेली होती.
चला, तो खालचा ड्रम पण भरलेला आहे, वरची टाकी पण भरलेली आहे आणि इकडली किचनमधली पण टाकी भरलेली आहे. आता आपल्याला पाण्याचं टेन्शन नाही. कितीतरी दिवसानं असं एवढं मोठं पाणी भेटलेलं आहे माहिती आहे का. आणि पाण्यामुळेच मी आम्ही तो फ्लॅट खाली केलेला आहे, नाहीतर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. राहिलं लिफ्टचं तर मी पिशवी वगैरे बांधून म्हणजे हे घेत होती. तर चला जाऊ द्या. म्हणजे म्हणतात ना काहीतरी आपल्यासोबत हे वाईट झालं तर त्याच्या मागं काहीतरी चांगलं करतात स्वामी. आणि बघा आम्हाला हा फ्लॅटही किती मस्त भेटलेला आहे, कलरिंग वगैरे करून मस्त न्यू न्यू फर्निचर पण घेणं झालेलं आहे. चला आता आपण घरी जाऊया, कारण उद्या आपल्याला शिफ्ट करायचं आहे.
तुमच्यासाठी कॉम्बो सेटमध्ये मी क्लिप बघा किती छान आणली आहे. हे एकशे चौऱ्याऐंशी रुपयात कॉम्बो सेट भेटणार आहे आणि ही पण क्लिप बघा किती सुंदर आहे. चला मी तुम्हाला लावून दाखवते सगळ्यात पहिले. तुम्हाला फक्त एकशे चौऱ्याऐंशी रुपयात ह्या दोन क्लिप्स येणार आहे, जे आहे बनाना क्लिप्स. लावल्यानंतर तुमच्या केसांचा शेप बघा किती सुंदर दिसते आणि खूप छान तुमची अशी हेअरस्टाईल दिसणार आहे. याच्यात ब्लॅक आणि व्हाईट कलर असा कॉम्बो सेट अवेलेबल आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर कॉमेंट लिंक करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे किंवा ही रील मला शेअर करा. बघा तुमच्या हेअरस्टाईलला किती छान असा लुक देतो. त्याच्यानंतर ही जी आहे ही पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. याला लटकन पण आहे आणि लावल्यानंतर अर्ध्या केसाला लावल्यानंतर बघा शू म्हणजे लुक किती छान येतो. याच्यात अजून व्हाईट कलर पण अवेलेबल आहे. तर सर्व क्लिप घेण्यासाठी कॉमेंट पी पी किंवा लिंक टाईप करा, मी डायरेक्ट लिंक देणार आहे. फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा किंवा ही रील मला शेअर करा, डायरेक्ट तुमच्या इनबॉक्सला लिंक भेटून जाणार. क्लिक करून तुम्ही हे क्लचर खरेदी करू शकता. Okay bye. तर अशा पद्धतीने तिकडं पाणी पण वगैरे भरून घेतलं आणि घरी आली. आणि घरी आल्यानंतर माझे जे प्रमोशनचे व्हिडिओ होते ते शूट वगैरे करून घेतले. इथं पनीरची भाजी करायची होती स्वरासाठी, तर पनीर तेलातून तळून घेतलेला आहे आणि पनीरची जी सुहाना ग्रेव्ही मसाला असते तो आणि थोडासा घरचा मसाला टाकला, ग्रेव्ही तयार करून घेतली आणि त्याच्यात पनीर वगैरे सोडून दिलं. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, कपाट मला बारा हजार पाचशेचा पडलेला आहे. तो चढा उतरायचा जो स्टूल आहे ना तो मी तीन हजाराचा घेतलेला आहे. कॅम्प्युटर वगैरे ठेवायला ते ठेवायला मला टेबल पाहिजे होता, तर तो खूप छान भेटलेला आहे, तो तीन हजाराचा मी घेतलेला आहे. आणि चढण्या उतरण्याचा साठी जो स्टूल असते ना तो मी घेतलेला आहे आठशे रुपयाचा. सोफा कम बेड भेट घेतलेला आहे मी पंधरा हजाराचा आणि मंदिर घेतलेला आहे सहा हजाराचा. तर असं ना बेचाळीस हजार तीनशे झाले होते त्यांच्यानुसार, परंतु त्यांनी मला पस्तीस हजारामध्ये दिलेला आहे. नंतर मी अजून ड्रेसिंग टेबल वाढवला तर ते त्याचे धरून सर्व चाळीस हजार असे झाले होते. म्हणजे चाळीस नाही, त्यांना मी एकोणचाळीस हजारच दिलेले आहे, त्याच्यातसुद्धा मी हजार रुपये कमी केलेले आहे. तर त्याचा पत्ता ॲड्रेस मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या दादांशी बोलून त्यांच्या शॉपवर जाऊनच मी तुम्हाला लोकेशन वगैरे सर्व शेअर करणार आहे. तर भरपूर जण म्हणत होते ताई रेसिपी वगैरे शेअर करा असं तसं. तर कसं आहे, माझ्या मागं कामं वाढलेली आहेत आणि भरपूर लोकं असे बोलत होते की बाबा तुझ्या नवऱ्याचा जो पाय तुटलेला आहे तो नाटक आहे. मला त्यांना सांगायचं आहे तर ठीक आहे, thank you so much. तुम्हाला जर नाटक वाटत असेल तर तुम्ही नाटक समजा, कारण एवढं कोणी कोणी पागल नाही आहे की तो पैशाच्या मुळे आपला स्वतःचा पाय फ्रॅक्चर करून घेणार.
तर ही आहे पनीरची भाजी. कशी झाली होती हो?
एवढंच नाही, त्यांचं एवढं फ्रॅक्चर आहे की त्यांना प्लेट वगैरे बसून घेणार आहे.
याला पनीर खायचं होतं आणि यांना पनीर खायचं नव्हतं.
आम्हाला एवढी पैशाची गरज नाही पडलेली की त्याच्यासाठी आम्ही अशी नाटकं करू.
हे म्हणत मी चटणी खातो मग.
परंतु मी आधी पण सांगितलेलं आहे आणि आज पण सांगते की कसं आहे, ज्या लोकांच्या नजरेत आम्ही चुकीचे आहे, वाईट आहे किंवा ज्यांना आमची प्रगती झालेली बघवत नाही आहे त्याच्यामुळे ते प्रत्येक गोष्टीला नाटक समजतात किंवा त्यांच्या घरी ना ते नाटकात काम करत असणार किंवा मग ते ज्या दुनियाला दाखवण्यासाठी नाटकं करत असेल.
एक तर याच्या बहिणी आल्या होत्या सकाळी सकाळी, गंगा आणि जमुना. एवढ्या मोठ्या पाण्यात झोपले होते ते दोघं बाप लेकं. येईल बरं एवढा धड धड नळाचा आवाज, मग तिथं आला तुम्ही आली धावत पळत घरात.
म्हणजे त्यांच्या घरात पण भरपूर वाद असतील, पण लोकांसमोर ते दिखावा करत असेल की आम्ही नवरा बायको बघा किती चांगलं लागतो, म्हणूनच ते लोक दुसऱ्यांना नावं ठेवतात.
आ
बस मला एवढंच बोलायचं आहे.
एक घंटा मग चुपच होते माझ्या पाणी साफ करे लोक.
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, माझे यूट्यूबचं इन्कम मला काहीच नाही आहे, माझे व्ह्यूज तुम्ही बघू शकता आणि त्याच्यात पण महिन्याच्या तीस दिवसाला माझे ब्लॉग नसतात, तर माझे महिन्यातून फक्त आता बारा तेरा किंवा पंधरा जास्तीत जास्त ब्लॉग होतात.
त्याला माहित होतं आता काही बोललं तर मग हे आहे. ते पोराला एक तर ताप येऊन आली, त्याच्यात तेल दवाखान्यात घेऊन जा लागते.
म्हणजे माझ्या व्हिडिओला एक दिवसाचा, दोन दिवसाचा, कधी कधी तीन दिवसाचा सुद्धा गॅप असतो.
मग उद्या शाळेत जाय. आताच तर म्हणा काही नाही झालं.
तर त्याच्यामुळं तुम्ही मला सांगू नका, तुम्हाला जर हे नाटक समजत असेल तर तुम्ही ॲट अ नाटक समजून बोला.
क्लासला जा, ट्युशनला चल,
माझं कोलॅबरेशनचं जर तुम्हाला पेमेंट सांगितलं ना तर तुम्हाला चक्कर येऊन तुम्ही पळा, एका व्हिडिओचे मी किती घेते.
मग हॉस्पिटलला चल. हॉस्पिटलला चालतं का? हां,
तर त्याच्यामुळे वारंवार मला ते बोलायला लावू नका.
हे डाळ पालक केलेलं आहे आमच्यासाठी.
तर स्वरासाठी मी पनीरची भाजी केली होती आणि आमच्यासाठी आम्ही डाळ पालक केला होता.
जेवेल कटोरी आम्हाला काहीतरी वेगळी दिसली होती म्हणून मग हे कटोरी आम्ही सांगितली.
आणि आम्ही गेलेलो होतो इलेक्ट्रिकचं सामान आणायला. सामान आणण्यासाठी वेळ होता, तोपर्यंत आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली.
त्याच्यानंतर मी इलेक्ट्रिशियन आहे ना त्यांच्या दुकानात गेली आणि मला रॉड वगैरे पाहिजे होते. हे जे आहे ना हे रॉड मला आणायचे होते, तर ते रॉड वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता.
आता समोर जाऊन म्हणजे लावून घेऊ.
आणि मग गणेशजीच्या पायामुळे तर त्यांना इकडे येता येत नव्हतं, परंतु मग सायली माझ्यासोबत आली होती आणि सायली दुपारपासून माझ्यासोबत होती, तर तिनेच मला इलेक्ट्रिशियन सा सामान आणण्यासाठी, रॉड आणण्यासाठी भरपूर अशी हेल्प केली. नंतर आम्ही दोघी गेलो, थोडंसं आम्ही नाश्ता पण बाहेर करून घेतला आणि त्यासोबतच हे रॉड वगैरे आणून घेतलेले आहे. आणि ते दादा आले होते ना इलेक्ट्रिशियनवाले दादा, तर त्यांनाच मी फॅन वगैरे आणायला लावले होते. मी येईस्तोवर त्यांनी मा त्यांनी माझ्या जुन्या फ्लॅटवरचे जे आहेत ना ते ट्यूबलाईट वगैरे आणले होते काढून आणि लावून दिलेले होते. तर बघा आमचं फर्निचर कपाट आहे बारा हजार पाचशेचं, कॅम्प्युटरचा टेबल आहे तीन हजाराचा, हा चढा उतरायचा स्टूल आहे आठशे रुपयाचा, त्याच्यानंतर सोफा कम बेड आहे पंधरा हजाराचा आणि मंदिर आहे सहा हजाराचं. आणि अजून मग ते मी ड्रेसिंग टेबल पण त्यांना ऑर्डर सांग करायला सांगितलं.
बाथरूम मध्ये लाईट लावा लागेल ना.
तर असे सर्व त्यांना मी तीन एकोणचाळीस हजार दिलेले आहेत. टाकी छत्तीसशे रुपयाची बसून घेतलेली आहे. लाईट वगैरे फिटिंग मला आलेला आहे खर्च तुम्हाला सांगते पंधराशे त्यांनी घेतले आणि बाकीचं सामान झालेलं होतं पस्तीसशेचं.
काय बरं.
तर आणि आता टेम्पो वगैरे अदर बाकीचा खर्च पण तुम्हाला माहिती आहे किती होतो.
तर बघा आपलं हे सर्व ओके झालेलं आहे. फॅन वगैरे लावून घेतलेला आहे.
तर मला शिफ्टिंगलाच समजा आता सत्तर हजार पूर्ण टोटल लागलेले आहे असे मी तुम्हाला सांगते. शिफ्टिंग काही सोपी नव्हती. शिफ्टिंग मला भारी याच्यामुळे गेलेली आहे की हे रॉडही लावून घेतलेले आहे मी, कारण गॅस ओटा खाली मोकळा आहे, तर तिथं जर प पसारा डबे वगैरे ठेवले तर ते चांगले दिसणार नाही.
आणि इकडं पण रॉड लावून घेतलेला आहे गॅस ओट्यासाठी.
तर त्याच्यामुळे मी तिथं रॉड लावून घेतलेला आहे आणि त्याला मी मस्त असा पडदा लावणार आहे. आणि इथं लाय म्हणजे कलरिंग वगैरे झालेली आहे ना, त्याच्यामुळे खूप छान फील वाट होत आहे. तर हे मी घर ना खूप म्हणजे खूप सजवणार आहे, जे तुम्हाला पुढं पाहायला भेटणारच आहे. हे आहे आपलं स्वामींचं घर आणि मी सर्व फर्निचरची पूजा करणार आहे. मला भरपूर लोक म्हणत होते फर्निचरची पूजा करायची होती, पूजा करायची होती, तर मी डायरेक्टली इथं आणून ठेवलेलं आहे.
चला चार्जर काढ बरं माझं.
माझं सर्व सामान सेट झालं की मी खूप छान गृहप्रवेश पण करणार आहे आणि सर्व फर्निचरची मदत म्हणजे पूजा पण करणार आहे.
तर आता आपलं हे असं बघा सेटअप एवढं झालेलं आहे. आता आम्ही निघत आहोत. ते कपडे बापा
तर इलेक्ट्रिशियन फिट फिटिंग करून घेतली, सायली तिच्या घरी गेली.
एवढं कालपासून त्रास होतोय ना, खूप त्रास होतोय. म्हणजे तुम्हाला काय सांगू मी, काही समजत नाही. त्याच्या स्वराजला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं, पण जाणं झालं नाही. याला घेऊन जात होती, सायली आली होती याला घेऊन जायला. हां बेटा खाली बस. तर तिकडं तो फि लाईट फिटिंगवाला आला होता, त्याच्यामुळं मग तिकडं गेली. तर मी दहाला आली, म्हणजे सर्व फॅन लावून घेतले पडद्यासाठी. ते थांब मी देतो, थांब दोन मिनटं. तेल भाकर खातं का? हां थंड होते. गणेशजी अशी भाकर थोडीशी हे करा, हे तेल लावा, पोपळा काळा भाकरीचा तेल लावा आणि मीठ लावा. बस खाली बस, आसन घे ना, बसायला थंड आहे ना खाली. तर मग मी दहाला घरी आली. माझी भांडी बसू बघू शकता बेसिंगमध्ये किती मोठी आहे. इथं ना पाणीच नाही आहे, तुम्हाला सांगते, पाणी अजिबात नावाला नाही आहे. खालून पाणी आणणं सुरू आहे. सर्वांना पाणी येत आहे, पण हा जो फ्लॅट आहे याला पाणी येत नाही, अजिबात पाणी येत नाही याला. कसं तरी मी ॲडजस्ट केलं, पण देवाच्या कृपेने दयेने खूप छान आपल्याला फ्लॅट भेटला.
आणि आपण जाणार आहे. तर चला आता जेवण करूया. तर सकाळची डाळ पालक होतंच, तर फक्त आता बाजरीच्या दोनच भाकरी टाकलेल्या आहेत आणि काही चपात्या आहे आणि भात आहे. आणि आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत.
ठीक आहे.
तर आता माझी सर्व फिटिंग वगैरे झालेली आहे आणि आम्ही असं ठरवलं होतं की सॅटर्डेलाच आम्ही शिफ्टिंग करणार आहोत. तर त्या ताईंनीच मला म्हणजे फर्निचर दिलेला, टाकीचं पाण्याचा नंबर दिलेला आहे, इलेक्ट्रिशियनचा नंबर दिलेला आहे आणि त्या ताईच मला टेम्पोवाल्याचा पण नंबर देणार होत्या. तर मी टेम्पोवाल्याशी बोलली तर तो बोलला, ताई मी शनिवारचे जे आहेत ना ते बुकिंग केलेले आहे शिफ्टिंगच्या, त्याच्यामुळे मी तुमचं सामान शनिवारला शिफ्ट करू शकत नाही. तुमचं सामान मी संडेला सकाळीच येऊन शिफ्ट करून देणार. दोन तासात तुमचं ती म्हणजे जास्त दूर नाही आहे, डिस्टन्स जास्त नसल्यामुळे तुमची दोन तासात शिफ्टिंग होऊन जाणार. मी बोलली ठीक आहे. आता इथं पाणी नसल्यामुळे असं होतं आहे ना की कामं करण्यास खूप अडचण होत आहे. तर त्याच्यामुळे दिवसभराची भांडी मी एकदमच घासून घेत असते. आता मी तिकडून आल्यानंतर सकाळची भाजी होती, पनीरची भाजी स्वरासाठी होती, आमच्यासाठी डाळ पालक होती. तर मी दोन तीन भाकरीच टाकल्या बाजऱ्याच्या. नंतर जेवण वगैरे करून घेतलं. जेवण वगैरे करून गेल्यानंतर दूध गरम केलं, आवरून ठेवलं, भांडी वगैरे घासून ठेवली. भांडी घासल्यानंतर गॅस ओटा स्वच्छ करून ठेवला, बेसिंग वगैरे स्वच्छ करून ठेवलं. तर असा होता माझा आजचा ब्लॉग, डेली रुटीन. आणि कामाची वर्दळ एवढी वाढलेली आहे, त्याच्यात गणेशजी असे झालेले आहेत, त्यांची काहीच हेल्प होत नाही, तरी ते घरातल्या घरात म्हणजे स्वराजला सांभाळणं, त्याचे हातपाय वगैरे वॉश करणं, त्याच्यानंतर चहा वगैरे करणं आणि भाजी वगैरे कापून द्यायचं, म्हणजे त्यांच्या बजेटमध्ये जेवढं बसते ना तेवढं ते मला हेल्प करतात किंवा करण्याचा प्रयत्न पण करतात. परंतु आता का कसं त्यांना पण जास्त काम चांगलं सांगणं चांगलं वाटत नाही. तर अशा पद्धतीने सर्व काही हँडल करणं चालू आहे. आणि तुम्हाला माझा फ्लॅट फर्निचर खूप आवडलं त्याच्यासाठी खरंच मनापासून thank you so much. असा फ्लॅट भरणे ख भेटणे खरंच म्हणजे खूप कठीण आहे, परंतु ती तो फ्लॅट मला खूप म्हणजे खूप आवडलेला आहे की तुम्हाला काय सांगू. तरी तर मी भांडे वगैरे घासत होती तोपर्यंत आणि गणेशजी त्यांचा मोबाईल वगैरे बघत होते आणि स्वरा आणि स्वराज तर जेवण करून झोपलेले होते. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच मला सांगा.
तर चला फ्रेंड्स, आता झालेली आहे झोपायची वेळ. नाटकं करून आले हे, बाकी काही याचा पाय बी तुटला नाही. कसं आहे आता आम्हा आम्ही फ्लॅट घेतला ना टू बी एच के, मग आमच्याकडे नव्हते पैसे. मग आता जर मी यांना सरळ दाखवलं असतं तर तुम्ही मला बघितलं असतं काय आणि व्ह्यूज आले असते काय? हां, म्हणून आम्ही काय केलं, आम्ही याच्या पायाची हड्डी तोडून टाकली. अशी एवढी तोडली की त्याच्यात आता प्लेट बसवा लागेल, ऑपरेशन करावं लागेल. आणि आपल्याला काय एका व्हिडिओचे एक दोन लाख येतात, मग काय टेन्शन आहे ना गणेशजी? आम्ही तर पुरी बॉडी तोडायला तयार आहोत. गणेशजी उद्या इकडला पाय आणि इकडला हात तोडू, म्हणजे हां, मग इकडला पाय आणि इकडला हात म्हणजे अजून आपल्याला व्ह्यूज येते.
हे का पहिले तुटलेला आहे बा.
मग आपण अजून दोन चार फ्लॅट घेऊन घेऊ. हां हां
हम्म. कंपनीच फुले खाली.
हां, काय बोलावं काही कळत नाही बाबा. म्हणजे
तुमच्या ना विचाराची मला क्यू येत आहे. तुम्हाला नाटक वाटत आहे, बिनधास्त तुम्ही नाटक बनवून बघा, ठीक आहे. ओके, तर चला बाय बाय. आज मस्तपैकी घर सेट झालेलं आहे. काल फर्निचर सेट केलं, आज लाईन वगैरे पंखे वगैरे सगळे लावून घेतलेले आहे. आता पण बघा वर पाण्याचा बस थोडंसंच पाणी आहे, आता उद्या तेवढं आम्ही वापरून घेऊ आणि संडेला सकाळीच आम्ही फ्लॅट चेंज करणार आहोत. चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ. चला हो.